वाशाळा विभागात कपिल पाटील फाउंडेशन फिरता दवाखाना माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिर. केंद्रीय मंत्री कपिल पाटील फाउंडेशनतर्फे शहापूर तालुक्यात आरोग्यविषयक अनेक उपक्रम राबवण्यात येत असून वाशाळा विभागातील अतिदुर्गम फुगाळे अघानवाडी ग्रामपंचायत हद्दीत कपिल पाटील फाउंडेशन फिरता दवाखाना माध्यमातून अघानवाडी, फुगाळे, टोकरखांड गावात आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. परिसरातील जवळपास 400हून अधिक नागरिकांनी आरोग्य तपासणी करून घेतली. यावेळी ज्या व्यक्तींना ऐकू येत नाही त्यांना मशीन वाटप कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे, भाजप नेते अशोक किरणक यांच्या हस्ते करण्यात आले. Doctor Rajesh Bhoir, doctor Amit Jain, medical Shurshekh यांनी फिरता दवाखान्यात नागरिकांची तपासणी केली. यावेळी नंदकिशोर कापसे यांनी लहान मुलांना खाऊचे देखील वाटप केले. यावेळी ग्रामपंचायत वाशाळा ग्रामपंचायत सरपंच मंजुषा आवटे, सदस्य सुरेश भला तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.